Mast Malvani किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारचं नैवेद्याचं ताट. चला तर मग बघूया नैवेद्याचं ताट कसं बनवायचं. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे, तर पहिल्या गुरुवारचं मी नैवेद्य बनवत आहे. त्यासाठी बघा मी एक वाटी तांदूळ घेतलं आहे. तुमच्या घरी जो तांदूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर ही बघा मी एक वाटी डाळ घेतली आहे, स्वच्छ धुवून मी एक तास भिजवून घेतली आहे. भिजवली डाळ की चांगली बनते चवीला. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतले आहे तीन ते चार वेळा. डाळ पण धुतलेली आहे आपली स्वच्छ. आता आपण कुकरला लावून घेऊया आणि तीन शिट्या काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता बघा हिरव्या मिरच्या दोन मी डाळीमध्ये घालून घेते. मी डाळ गोडी बनवणार आहे गावच्या पद्धतीमध्ये वाटणाची. तर मी हिरव्या मिरच्या दोन घालून घेतल्या, त्याचबरोबर मी टोमॅटो पण घालून घेते. तर तुम्ही बघू शकता बघा अर्धा टोमॅटो घालून घेते. त्याचबरोबर आपण बघा पाव चमचा हळद घालून घेऊया, पाव चमचा मीठ घालून घेऊया आणि आता आपण पाणी घालून घेऊया आणि कुकरला तीन शिट्या काढून घेऊया. तुम्ही भाजीसाठी हे बघा इथे मी फ्लॉवर घेतला आहे. गरम पाण्यामध्ये मीठ घातलं होतं आणि त्यामध्ये मी अर्धा तास फ्लॉवर भिजून ठेवला आहे. त्याचबरोबर हे बघा एक वाटी वाटाणे घेतले आहेत आणि एक वाटी शिमला मिरची. तुम्हाला आवडत असेल तर शिमला मिरचीचा वापर करा, नाहीतर तुम्ही फ्लॉवर आणि वाटाणा पण बनवू शकता. मसाल्यासाठी मी इथे एक इंच आलं घेतलं आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, एक कांदा घेतला आहे कापून आणि दोन टोमॅटो घेतले आहेत. तर आता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे सर्व. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी आलं, लसूण आणि मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आहे. त्याचबरोबर त्यामध्ये मी हे बघा जे ओलं खोबरं आपण किसून घेतो ते दोन चमचेच घालून घेणार आहे मसाल्यासाठी. ते बघा दोन चमचे खोबरं घालून घेतलं. तर तुम्ही बघू शकता हे बघा कुकरच्या शिट्या पण झालेल्या आहेत तीन. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झालेली आहे. तर त्यामध्ये आपण हे बघा दोन पळी तेल घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा पाव चमचा जिरं घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा जिरं तडतडत आहे. त्याचबरोबर आपण कांदा घालून घेऊया वाटलेला. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे बघा, आणि कांदा एकदम गुलाबी होईपर्यंत आपण भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा कांदा भाजत आलेला आहे. त्यामध्ये आपण हे बघा टोमॅटोची प्युरी बनवली होती ती घालून घेऊया. कट कर. तर तुम्ही बघू शकता हे बघा टोमॅटो आपण मिक्सरला लावून घेतले होते ते पण त्यामध्ये घालून घेतले आहेत. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून आपल्याला शिजून घ्यायचं आहे पाच मिनटं.
तर तुम्ही बघू शकता हे बघा टोमॅटो कांदा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. त्यामध्ये आता हे बघा आपण त्यामध्ये हे बघा आपण आता जे खोबरं, आलं, लसूण आणि मिरची वाटून घेतली होती ती घालून घेतली आणि ती पण आता आपण व्यवस्थित शिजून घेऊया पाच मिनिटं झाकण लावून. तुम्ही बघू शकता हे बघा पाच मिनिटं झालेली आहेत आणि हे बघा आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे बघा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये गरम मसाले घालून घेऊया सर्व. ते बघा मी पहिलं धना पावडर घालून घेते अर्धा चमचा, त्याचबरोबर आपण पाव चमचा जिरा पावडर घालून घेऊया, त्याचबरोबर आपण पाव चमचा हळद घालून घेऊया, पाव चमचा हिंग घालून घेऊया, एक ते दीड चमचा मी गरम लाल मसाला घालून घेणार आहे. हा मालवणी मसाला आहे, एक ते दीड चमचा वापर केला आहे मी. तुम्ही बघू शकता हे बघा आपण मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा तर आता इथे एक वाटी आपण पाणी घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा मसाले पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता मी यांना मसाल्याला तेल सुटेपर्यंत पाच मिनिटं शिजून घेते परत. तर तुम्ही बघू शकता हे बघा पाच मिनिटं झालेली आहे आणि आता आपण त्यामध्ये भाज्या घालून घेऊया. शिमला मिरची, वाटाणा आणि फ्लॉवर मी सर्व एकदमच घालून घेणार आहे. हे बघा आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. कलर चांगला आला आहे. तुम्ही बघू शकता हे बघा मी सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता परत मी याला पाच मिनिटं शिजून घेते. तर तुम्ही बघू शकता हे बघा पाच मिनिटं झालेले आहेत आणि एक वेळ आपण भाजी परतून घेऊया अशी. बघा यामध्ये तुम्ही काजू एक तास भिजून सात ते आठ काजू घ्यायचे, एक तास भिजून ठेवायचं आणि त्याची पण पेस्ट वापरू शकता. आता तुम्ही बघू शकता हे बघा दोन ग्लास पाणी घालून घेणार आहे. गरम पाण्याचा वापर केला तर भाजीला चव वाढते. आता भाजी आपल्याला अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आता दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित मी शिजून घेणार आहे बारीक गॅसवरती. तर तुम्ही बघू शकता बघा गोडी डाळीसाठी मी इथे एक चमचा जिरं घेतला आहे, एक छोटा कांदा कापून घेतला आहे, एक वाटी छोटी खोबरं घेतलं आहे. आता हे मिक्सरला लावायचं आहे आपल्याला. आता हे बघा पाव चमचा हळद घालून घेऊया आणि मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे पाणी घालून.
तर तुम्ही बघू शकता हे बघा गोडे डाळीचं आपण वाटण वाटून घेतलेलं आहे आणि एवढंच आपल्याला बारीक वाटायचं आहे, जास्त बारीक पण नाही जास्त जाड पण वाटायचं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण डाळ बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता हे बघा इथे मी स्टीलचा टोप घेतला आहे डाळ बनवण्यासाठी. त्यामध्ये बघा एक पळी तेलाचा वापर करायचा आहे आपल्याला, तर तेल घालून घ्यायचं आहे एक पळी. त्यामध्ये आपण हे बघा अर्धा चमचा राई घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता बघा डाळीमध्ये मी टोमॅटो मिरची घातली होती. तर डाळ आपली बघा तीन शिट्यामध्ये व्यवस्थित उकडलेली आहे. राई तडतडलेली आहे, त्यामध्ये एक चिमटी हिंग घालून घेऊया आणि आपण डाळ फोडणीला देऊया हे बघा. त्याचबरोबर हे बघा आपण जे वाटण वाटलं होतं ते सर्व वाटण घालून घेऊया आपण. तुम्ही बघू शकता बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी पाणी घातलंय आणि ते त्यामध्ये घालून घेतलं. आता ही डाळ आपल्याला व्यवस्थित अशी ढवळायची आहे आणि चांगली एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता हे बघा डाळीला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे बघा मी उकडून शेंग घेतली होती शेगलाची कुकरमध्येच, ती घालून घेऊया. तुम्हाला आवडत असेल तर वापर करा, नाही केला तरी चालेल. तर मी उकडून घेतली होती म्हणून माझ्याजवळ होती म्हणून मी त्यामध्ये घालून घेतली आहे डाळीमध्ये. आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि आता हे बघा व्यवस्थित मिक्स करूया आणि दोन ते तीन मिनिटं परत उकळून घेऊया आणि आपली मस्त मालवणी डाळ तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे बघा मालवणी पद्धतीत आपली डाळ बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण भाजी बघूया. तर तुम्ही बघू शकता हे बघा भाजी पण आपली तयार होत आलेली आहे. तर एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित. हे बघा कसुरी मेथी घेतली आहे, गरम करून घेतली आहे आणि हे बघा अशी हाताने बारीक चुरून घेतली आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा किचन किंग मसाला घेतला आहे. किचन किंग मसाला आणि कसुरी मेथी पण घालून घ्यायची आहे भाजीमध्ये आणि व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तुमच्याजवळ कोथिंबीर असेल तर कोथिंबीरचा पण वापर करू शकता. तर तुम्ही बघू शकता हे बघा चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मी आज पुऱ्या तर तुम्ही बघू शकता हे बघा आपण लाल माठची भाजी बनवणार आहोत आता. तर लाल माठ मी विळीवर कापून घेणार आहे. हा बघा स्वच्छ धुवून घेतला आहे तीन ते चार वेळा. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी भाजी कापून घेतलेली आहे लाल माठची. तर आता आपण बघूया आपली बनवून तयार झालेली आहे आणि मी पुऱ्या बनवणार आहे, त्यामुळे ही भाजी अशीच ग्रेव्हीवाली ठेवली आहे. तुम्हाला ग्रेव्ही नको असेल तर तुम्ही थोडं अजून आटू शकता भाजी. तर तुम्ही बघू शकता मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून घेऊया. हा बघा छोटा मी कांदा कापून घेतला आहे बारीक, दोन मिरच्या घेतल्या आहे त्या त्यामध्ये घालून घेऊया आपण. कांदा आणि मिरची दोन्ही मी एकदमच घालते आहे. आता हे बघा मिक्स करून घेऊया. आपल्याला कांदा करपवायचा नाही आहे.
गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि त्यावर ही बघा भाजी घालून घेते मी. आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि भाजी व्यवस्थित शिजते. तर आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा भाजी आपली पालेभाजी व्यवस्थित शिजलेली आहे. त्यामध्ये आपण खोबरं घालून घेऊया. हे बघा, तुम्हाला आवडत असेल तर खोबऱ्याचा वापर करा, नाहीतर शेंगदाण्याचा कूट घातलं तरी चालेल. हे बघा, खोबरं आपण घातल्यानंतर व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला आणि ही भाजी बनवून तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पुऱ्यांसाठी मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मध्ये बघा पाव चमचा साखर घालून घेते. हे बघा मी एक वाटी दूध घालून घेते, छोटी वाटी. दूध घातल्यामुळे पुऱ्या नरम होतात आणि पांढऱ्या शुभ्र दिसतात. थोडं पाणी घालून घेऊया आणि व्यवस्थित मळून घेऊया. पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण तळून घेऊया. तर तेल पण गरम झालेलं आहे. बोल. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पुरी व्यवस्थित फुगलेल्या आहे आणि आता आपण याच पद्धतीने सर्व पुऱ्या तळून काढूया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारचं नैवेद्याचं ताट बनवून तयार झालेलं आहे. इथे आपण पालेभाजी बनवलेली आहोत. इथे फ्लावर, वाटाणा, शिमला मिरचीची भाजी बनवली आहे. इथे मालवणी पद्धतीत मी गोडी डाळ बनवली आहे, पुऱ्या बनवल्या आहेत, श्रीखंड आहे, प्रसादाचा शिरा आहे, भात डाळ बनवला आहे, पापड बनवला आहे. ही माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.